अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज दिनांक 18 नोव्हेंबर 2024, वार सोमवारच्या दिवशी आलेले आहे कार्तिक महिन्यातील संकष्ट चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी तिथी येतच असते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. कार्तिक कृष्ण पक्षामध्ये येणाऱ्या चतुर्थीला गणाधीप संकष्टी चतुर्थी असे म्हटलं जातं. आपल्या हिंदू धर्मामध्ये कार्तिक महिन्यातला अनन्यसाधारण असे महत्त्व दिले जाते. कार्तिक महिन्यामध्ये येणारा प्रत्येक सण हा अतिशय शुभ असतो आणि आज कार्तिक महिन्यातील संकष्ट चतुर्थी आहे. संकष्टीचा अर्थ म्हणजे संकटातून मुक्ती किंवा अडथळे आणि प्रतिकूल काळापासून मुक्तता असा होतो. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाची मनोभावे पूजा केली जाते. या दिवशी गणेश तत्व हे नेहमीपेक्षा पृथ्वीवरती 1000 पटीने जास्त प्रमाणामध्ये जागृत असते आणि याच दिवशी भगवान शिवांनी आपला पुत्र गणेशाला सर्व देवांमध्ये श्रेष्ठ म्हणून वरदान दिले होते. म्हणून प्रत्येक महिन्यामध्ये येणारी चतुर्थी ही विशेष अशी मानली जाते. या दिवशी गणपतींची आराधना केल्या सुख आणि सौभाग्य वाढते आणि घर परिवारामध्ये येणाऱ्या अडथळ्यांपासून मुक्ती मिळते. तसेच रखडलेली कामे देखील पूर्ण होतात. या दिवशी चंद्राचे दर्शन घेतल्याने गणेशाच्या दर्शनाचे पुण्य प्राप्त होते. इतकं महत्त्व या दिवशी चंद्रदर्शनाला दिलं जातं. या दिवशी जो व्यक्ती व्रत करून सायंकाळी चंद्राचे दर्शन घेऊन चंद्राची पूजा करतो त्या व्यक्तीच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. या दिवशी स्त्रिया आपल्या मुलांच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि यशासाठी उपवास देखील करत असतात. असे म्हणतात की या दिवशी व्रत केल्याने बुद्धी, रिद्धी आणि सिद्धी प्राप्त होते. तसेच सर्व बाधा, संकटे, अडथळे दूर होतात. म्हणून हा दिवस अतिशय महत्त्वाचा आणि शुभ असल्यामुळे या दिवशी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये काही प्रभावी उपाय देखील सांगितलेले आहेत. बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज गणाधीप संकष्टी चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी घरातून ह्या वस्तू तुम्हाला बाहेर फेकायच्या आहेत. ह्या वस्तू बाहेर फेकल्याने घरातील रोजची भांडणे, नवरा मुलं ऐकत नसतील, कुटुंबाची प्रगती होत नसेल, घरातील व्यक्तींचे जुने रोग, आजारपण, करणी बाधा, शत्रूचा होणारा वारंवार त्रास हा नष्ट होऊन गणपती बाप्पांची विशेष कृपा राहील असा हा उपाय आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण आणि नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की बघा, गणपती बाप्पा हे बुद्धिदाता, बुद्धी देणाऱ्या देवता आहेत. तसेच गणपती बाप्पांना संकट विघ्न करणारे देवतासुद्धा म्हटले जाते. म्हणून बाप्पांना विघ्नहर्ता असेही म्हटले जाते. कोणत्याही शुभकार्याची सुरुवात करण्यापूर्वी गणपती बाप्पाला प्रथम पूजनीय मानले जाते, जेणेकरून त्या शुभकार्यामध्ये कोणतेही विघ्न, अडचणी, संकट येऊ नये. आणि म्हणून आपण जर आज संध्याकाळी हा उपाय आपल्या घरामध्ये केला तर आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट, विघ्न येणार नाहीत. हा उपाय आपल्याला सायंकाळी 6 नंतर करायचा आहे. 6 नंतर तुम्ही रात्री अगदी 11 वाजेपर्यंत जरी हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. हा उपाय खूप साधा आणि सोपा आहे, परंतु खूप प्रभावी देखील आहे. बऱ्याच वेळेला आपल्या घराच्या आजूबाजूला अशी काही लोकं राहतात, त्या लोकांची नजर जी आहे तर ती आपल्या घराला, आपल्या वास्तूला, आपल्या वास्तूतील लोकांना लागत असते आणि यामुळे आपल्या घरात सतत भांडणे, कलह, मतभेद होत असतो. तसेच घरामध्ये नवरा मुले ऐकत नाहीत, मुलांची प्रगती होत नाही, मुलांच्या प्रगतीमध्ये अडथळे येतात. त्याचबरोबर घरामध्ये आलेला पैसा जो आहे तो टिकत नाही, पैशांच्या अडचणी येतात, आलेला पैसा घरातून आजारपणामध्ये निघून जातो. तसेच आपल्या घराला कोणी करणी बाधा केलेली असेल तरीही आपल्याला अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. तर घरातील सर्व अडचणी दूर होण्यासाठी आणि बाप्पांची विशेष कृपा आपल्यावरती राहावी यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला सायंकाळी सर्वप्रथम काय करायचं आहे, देवघरामध्ये शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे बाप्पांसमोर. आणि या दिवशी बघा, ज्या घरामध्ये गणपती बाप्पांसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावला जातो त्या कुटुंबावर कधीही विघ्न येत नाहीत. यानंतर तुळशीजवळ आपल्याला एक दिवा लावायचा आहे. त्यानंतर तुम्हाला या उपायाला सुरुवात करायची आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला सर्वात अगोदर सर्वात महत्त्वाची वस्तू जी लागणार आहे तर ती म्हणजे काळे तीळ. चिमूटभर काळे तीळ जे आहेत तर ते तुम्हाला घ्यायचे आहेत. यानंतर एक चिमूटभर खडे मीठ जे असतं ते तुम्हाला घ्यायचं आहे. खडे मीठ बघा हे नकारात्मकता दूर करण्यासाठी अत्यंत प्रभावी मानलं जातं. त्याचबरोबर काळे तीळ हे शत्रू त्रास, शत्रू बाधा दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानले जातात. यानंतर आपल्याला थोडीशी यामध्ये पिवळी मोहरी जी आहे तर ती आपल्याला यामध्ये घ्यायची आहे. पिवळ्या मोहरीचा उपयोग हा तांत्रिक कामामध्ये केला जातो. जिथे कुठे बघा किराणा दुकान असतं त्या ठिकाणी तुम्हाला पिवळी मोहरी अगदी सहजपणे भेटून जाईल. अख्खी पिवळी मोहरी आणायची आहे, मोहरीची डाळ या ठिकाणी तुम्हाला घ्यायची नाही. यासोबतच तुम्हाला 5 फुल असलेल्या अखंड लवंगा घ्यायच्या आहेत. या 4 वस्तू आहेत ज्या तुम्हाला बघा हा तुमच्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि यानंतर या वस्तू आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तींवरून तुम्हाला उतरवून घ्यायच्या आहेत. घरातील जी लहान मुलं असतील, मोठी मुलं असतील त्यांच्यावरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत उतरवून घ्यायचे आहेत. यानंतर घरामध्ये एखादी व्यक्ती सतत आजारी असेल, एखाद्या व्यक्तीला सतत दवाखाना चालू असेल त्या व्यक्तीवरून सुद्धा हे तुम्हाला उतरवून घ्यायचे आहेत. अर्थातच कुटुंबातील सर्व व्यक्तींवरून तुम्हाला ह्या वस्तू उतरवून घेऊ शकता. यानंतर बघा आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा तुम्हाला 7 वेळा उतरवून घ्यायचे आहेत आणि यानंतर घराच्या बाहेर जाऊन या वस्तू तुम्हाला दक्षिण दिशेला फेकून द्यायच्या आहेत. जर तुमच्या घराच्या दक्षिण दिशेला जागा नसेल तर या वस्तू तुम्हाला एका मातीच्या भांड्यामध्ये घ्यायच्या आहेत, म्हणजे पणतीमध्ये घ्यायच्या आहेत आणि त्यासोबतच तुम्हाला 4 ते 5 कापराच्या वड्या टाकायच्या आहेत आणि या सर्व वस्तू तुम्हाला जाळून टाकायच्या आहेत. एकदा घराच्या मुख्य दरवाजावरून ह्या वस्तू उतरवल्यानंतर पुन्हा त्या तुम्हाला घरामध्ये आणायच्या नाहीत. घराचा जो मुख्य दरवाजा असतो त्याच्या बाहेरच तुम्ही जाळला तरी देखील चालेल. असा हा एक छोटासा उपाय तुम्हाला आज संध्याकाळी करायचा आहे. त्याचबरोबर आज दिवसभरामध्ये तुम्हाला ओम गम गणपते नमः, ओम गम गणपते नमः या प्रभावी मंत्राचा जितका होईल तितका जप करायचा आहे. कमीत कमी 108 वेळा तुम्ही हा जप करू शकता. असं केल्याने तुमच्या कुटुंबामध्ये आनंदी वातावरण राहील, सुख समृद्धीची वृद्धी तुमच्या जीवनामध्ये होईल.
आणि तुमची खूप प्रगती व्हायला मदत होईल आणि सर्व मनोकामना तुमच्या पूर्ण होतील. त्याचबरोबर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणत्याही गोष्टी तुमच्या मनासारख्या जर घडत नसतील तर आजच्या दिवशी मूठभर हिरवे मूग जे आहेत ते तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत. जेव्हा तुम्ही पक्ष्यांना हे हिरवे मूग खाऊ घालता आणि ते पक्षी ते हिरवे मूग खातात, तसे ते बघा तुमच्या जीवनातील अडथळे दूर होत जातात आणि तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळत असते. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी.